नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर वन विभागाची धडक कारवाई, 18 हेक्टर वन जमिनीवरील अतिक्रमण केले निष्कासित. वन विभागाची ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई. या कारवाईमुळे वन जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणले. शहापूर तालुक्यातील धसई वनपरिक्षेत्रातील अस्नोली परिमंडळ कार्यक्षेत्रातील नियत क्षेत्रामधील गेगाव येथील संरक्षित वन जुना सर्वे नंबर 227, नवीन सर्वे नंबर 119 मधील 18 हेक्टर वन जमिनीवर शेतीच्या नावाखाली स्थानिक रहिवाशांनी वन विभागाची कुठल्याही प्रकारची संमती न घेता मनमानी करून केलेले अतिक्रमण शहापूर वन विभागाच्या पथकाने कोणाचाही मुलाहिजा न बाळगता निष्कासित करण्याची धडक कारवाई केली आहे. वन विभागाच्या या धडक कारवाईमुळे वन जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांचे धाबे दणाणले आहेत. शहापूर वन विभागाची शहापूर तालुक्यातील नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई आहे. शहापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक सचिन रेपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थितांमध्ये सहाय्यक उपवनसंरक्षक भाग्यश्री पोले, धसई वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर, धसई रेंज स्टाफ, वनपरिक्षेत्र अधिकारी BP चंद्रात्रे, दक्षता पथक, लोकल चेकिंग डोळखांब रेंज स्टाफ, भरारी पथक स्टाफ आणि कारवाई दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जबाबदारी किन्हवली पोलीस पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. सदरची धडक कारवाई शहापूर वन विभागाच्या वतीने करण्यात आली. गेगाव येथील वन जमिनीवर तब्बल 18 हेक्टर वनक्षेत्र खुले करून ते वन विभागाच्या ताब्यात घेण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.